नमस्कार, मी सोनाली महाजन, Mahajan Study Point मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण CTET, TET आणि TET या परीक्षेसाठी लागणारे बालमानसशास्त्र या विषयातील अभ्यासक्रम नेमका काय असतो ते आपण पाहणार आहोत. balmanasshastra व अध्यापनशास्त्र 30 मार्कासाठी असतो, पण संपूर्ण पेपरमध्ये पेपर हा 150 मार्काचा असतो, पेपर 1, पेपर 2. या अध्यापनशास्त्रात जवळजवळ 75 प्रश्न विचारले जातात. म्हणजेच balmanasshastra समजून घेणं हे तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. मग या बालमानसशास्त्रामध्ये नेमकं कोणते घटक असतात त्याची आपण आज माहिती घेऊ. तर यामध्ये सर्वात पहिला येतं म्हणजे बालविकासाची तत्वे. यामध्ये वाढ, विकास, त्यामधील फरक, विकासाच्या उपपत्त्या, विकासाच्या अवस्था, मानव विकास व वर्तन यांचे सिद्धांत, विषय विकासाची उपपत्ती, त्यामध्ये Sigmund Freud, Kohlberg, Erikson, Jean पियाजे अशा मानसशास्त्रांच्या विविध उपपत्त्या. त्यानंतर अनुवंश आणि पर्यावरण, वातावरण यांचा प्रभाव नेमका काय होतो बालकाच्या विकासावर, सामाजिकरणाची प्रक्रिया, या सर्व घटकांचा समावेश होतो. बाल्यावस्थेमधील विकासाच्या समस्या, त्याच्यावर काय नेमकं मार्गदर्शन केलं पाहिजे, बालकाला समुपदेशन कसं केलं पाहिजे या संदर्भात माहिती. त्यानंतर बुद्धिमत्ता रचना, बुद्धिमत्तेची संरचना कशी असते, बुद्धिमत्तेचे प्रकार कोणते असतात, नेमकं बालमानसशास्त्राने बुद्धिमत्ता उपपत्तीवर काय नेमकं योगदान दिलेलं आहे, बुद्धिमत्तेच्या दृष्टिकोनाचे नेमकं वर्गीकरण कसं केलेलं आहे या संदर्भाची माहिती. त्यानंतर बहुआयामी बुद्धिमत्ता म्हणजे काय, बुद्धिमापन कसोट्या नेमक्या कोणत्या असतात. त्यानंतर बालकांचं सर्वसमावेशित म्हणजे सर्वसमावेशक शिक्षण, त्यांच्या नेमकं प्रक्रिया काय आहे, विशेष बालकांच्या ज्या काही गरजा असतात, तर विशेष बालकं यामध्ये अंध, अपंग, मतिमंद, स्वमग्न मुले, प्रतिभावंत, सर्जनशील मुले या सर्व मुलांचा समावेश या आपल्या या बालकांच्या विकासामध्ये केला जातो. हे फक्त बालकांच्या विकासासाठी झालं. त्यानंतर येतं ते म्हणजे आपलं हे मानसशास्त्र. त्यामध्ये मानसशास्त्राची संकल्पना, स्वरूप, पद्धती, त्यानंतर अध्ययन प्रक्रिया म्हणजे स्वरूप काय असतं, त्याची वैशिष्ट्ये काय, उपपत्ती काय हे आपण पाहणार आहोत. उपपत्तींचे वैशिष्ट्य, त्यानंतर शैक्षणिक महत्त्व काय आहे या मानसशास्त्रामध्ये, त्यानंतर अध्ययनावर परिणाम करणारे घटक नेमके कोणते असतात, अध्ययन संक्रमण स्वरूप त्याचं काय असतं, उपपत्त्यांचे कोणते असतात, त्यांचे प्रकार कोणते असतं, अध्ययन संक्रमण कसं म्हणजेच धन संक्रमण काय, ऋण संक्रमण म्हणजे काय, शून्य संक्रमण म्हणजे काय, ह्या संदर्भाची माहिती आपण पाहणार आहोत. त्यानंतर संवेदना, अवबोध, प्रतिभा, कल्पना, स्मरण, विस्मरण, प्रेरणा या नेमके काय आहे यांची माहिती ही पण आपण या बालमानसशास्त्रामध्ये घेणार आहोत. अध्ययन आणि बालकांचा विकास, समायोजन, संरक्षण रचना नेमक्या किंवा संरक्षण यंत्रणा काय असते याची माहितीही पाहणार आहोत. अध्यापन प्रक्रिया म्हणजे स्वरूप काय असतं, व्याख्या काय आहेत अध्यापनाच्या, वैशिष्ट्ये काय आहेत, अध्यापनाच्या नेमक्या पद्धती कोणत्या आहेत, प्रकार कोणते आहेत, यांचा अभ्यास करणे पण गरजेचं आहे. अध्यापन उपत्या कोणत्या, अध्यापनाची प्रतिमाने कोणती, त्याचं वर्गीकरण कोणत्या कोणत्या शास्त्रज्ञांनी केलेलं आहे, त्या प्रतिमानांच्या नेमका फरक काय आहे हे पण पाहणार आहोत. अभिरुची, सर्जनशीलता, आंतरक्रिया विश्लेषण नेमकं काय असतं याचाही अभ्यास या बालमानसशास्त्रामध्ये केला जातो. विचार प्रक्रिया नेमकं कशा असतात, त्याचे स्वरूप काय असतं, विचार प्रक्रियेमध्ये शिक्षकांना मुलांना काय अडथळे येतात याची माहिती. त्यानंतर अध्यापकाची म्हणजे आपल्या या शिक्षकाचे व्यक्तिमत्व कसे असते, अध्यापनामध्ये भूमिका कशा असतात, त्यानंतर त्यांची लक्षणे नेमकी कोणती असतात हे आपण या बालमानसशास्त्रामध्ये पाहणार आहोत. शिक्षणाची संकल्पना काय, त्यानंतर अभ्यासक्रमाची रचना कशी असते, अध्यापनाचा इतर अध्ययनाचा प्रभाव नेमका काय होतो हे पण पाहणार आहोत. त्यानंतर व्यक्तिमत्व, आवड, व्यक्तिमत्व भेद म्हणजे काय याची पण माहिती. शैक्षणिक मूल्यमापन प्रक्रिया कशी असते, शैक्षणिक मूल्यमापन, मापन आणि मूल्यमापन यामधील फरक, त्यानंतर शैक्षणिक मूल्यमापनाची तत्वे काय आहेत, मूल्यमापन प्रक्रियेचा त्रिकोण म्हणजे काय, मूल्यमापनाची उद्दिष्टांचे वर्गीकरण आणि आपण संविधान तक्ता म्हणजे काय हे पण या बालमानसशास्त्रामध्ये येतं. शिक्षणासाठी सहाय्यभूत प्रणाली नेमकं आपण काय वापरतो म्हणजे अध्ययनाचं साहित्य, शिक्षणात शिकवताना आपण कोणकोणते साहित्य वापर करतो, दृक साधनं कोणती, श्राव्य साधनं कोणती, दृक श्राव्य साधनं नेमकी कोणती असतात याची माहिती. त्यानंतर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, आता तुम्हाला माहिती आहे राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा 2005 या अभ्यासक्रमामध्ये नेमकं बालकांसाठी काय माहिती दिली आहे याची माहिती. आणि आताच लेटेस्ट म्हणजे NEP 2020, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 याची माहितीही आपण या बालमानसशास्त्रामध्ये अभ्यासणं गरजेचंच आहे. आणि या सर्व अभ्यासक्रमानंतर आपण प्रत्येक घटकानुसार विषयवाईनुसार वस्तुनिष्ठ प्रश्नांचा अभ्यास पण या बालमानसशास्त्रामध्ये केला तर तुम्हाला 30 पैकी किमान फक्त एक वेळ जर तुम्ही हा अभ्यास केला, हा व्हिडिओ तुम्ही जर पाहिला या घटकानुसार, तर तुम्हाला किमान 30 पैकी हमखास 25 मार्क सहज मिळून जातात. म्हणून तुम्ही माझ्या या Mahajan Study Point चॅनलचा वेळोवेळी तुम्ही वापर करा, तुम्ही ते चॅनल पहा, चॅनल लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.